नमस्कार, मी supriya. Recipes by supriya मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे.
आज आपण लोह, कॅल्शियम आणि फायबरयुक्त असे लाडू जे आहेत ते बघणार आहोत. सध्याचं वातावरण आहे पावसाचं आणि पावसामध्ये आपली प्रतिकार क्षमता जी आहे ते कमी होते. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या आजार जे आहेत ते या दिवसामध्ये उद्भवतात, जसे की सांधेदुखी, गुडघेदुखी, डोकेदुखी, कॅल्शियमची कमतरता. या सगळ्या दुखण्यावरती हा लाडू जो आहे तो रामबाण उपाय आहे. या लाडूमध्ये आपण गूळ किंवा साखरेचा जो वापर आहे तो केलेला नाही. त्याचप्रमाणे या लाडूमुळे आपल्या शरीरातली जी कमतरता आहे ती भरून निघण्यासाठी मदत होते. तर यामध्ये आपण सगळे पदार्थ जे आहेत ते मोजून घेतलेले आहेत. तर या ठिकाणी 1 वाटी खोबरं, 1 वाटी शेंगादाणे, मिक्स ड्रायफ्रूट्स, या ठिकाणी मी काजू, बदाम आणि पिस्त्याचा वापर केलेला आहे. त्यानंतर पांढरे तीळ 2 चमचे, खारीक पूड, त्यानंतर सोलून घेतलेले फुटाणे आणि 2 वाट्या मखाना किंवा 50 ग्रॅम या ठिकाणी मखाना घेतलेले आहेत. तर सगळ्यात अगोदर या ठिकाणी आपल्याला हे सगळे पदार्थ जे आहेत ते तुपावरती भाजून घ्यायचे आहेत. साधारणतः या ठिकाणी 2 चमचे तूप जे आहे ते घालून घ्यायचं आहे. त्यावरती आपल्याला हे सगळे पदार्थ जे आहेत ते मंद आचेवरती व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे, जेणेकरून ते जास्त दिवस टिकले जातील. या ठिकाणी सगळ्यात अगोदर चणा, ड्रायफ्रूट्स आणि शेंगादाणे 1 मिनिटभर भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये मखाना घालून घ्यायचा आहे. आपल्या शरीरातली लोहाची जी कमतरता आहे ती ड्रायफ्रूट्स, शेंगादाणा आणि चणा यामुळे भरून निघते. आणि मखाना जो आहे यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते, त्यामुळे हाडांना मजबूती मिळते. त्याचप्रमाणे शरीरात जी सांधेदुखी किंवा आणखी काही कॅल्शियमची कमतरता वगैरे जी असेल तर ती भरून निघण्यासाठी मदत होते. हे सगळे पदार्थ जे आहेत ते आपले व्यवस्थित भाजून झालेले आहेत. हे आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे. यानंतर आपण या ठिकाणी तीळ आणि खोबरं जे आहे ते भाजून घेणार आहोत. तीळ आणि खोबरं जे आहे ते पटकन भाजलं जातं, यामुळे आपण हे सेपरेट या ठिकाणी साधारणतः 1 मिनिटभर भाजून घेणार आहोत. तीळ आणि खोबरं यामध्ये तेलाचं प्रमाण असतं, यामुळे हाडांमधले तेलाचं जे प्रमाण आहे ते कमी असेल तर ते भरून निघण्यासाठी या पदार्थांची मदत होते. त्याचप्रमाणे तिळामध्ये कॅल्शियम असल्यामुळे हाडांच्या मजबूतीसाठी याचा उपयोग होतो. या ठिकाणी अर्ध्या तासानंतर आपले सगळे पदार्थ जे आहेत ते पूर्णपणे थंड झालेले आहे. आता आपल्याला थोडे थोडे हे पदार्थ जे आहेत ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून रवाळ अशी पूड याची तयार करून घ्यायची आहे. यामध्ये तेल सोडणारे पदार्थ आहे, यामुळे आपण याची जर फाईन पूड तयार केली तर यामुळे चिकटपणा येण्याची शक्यता असते, म्हणून या ठिकाणी आपण सगळे पदार्थ जे आहेत ते रवाळ दळून घेतलेले आहेत.
तर अशा पद्धतीने आपली सगळी पूड जी आहे ती या ठिकाणी तयार झालेली आहे. आता यामध्ये 2 चमचे खारीक, वेलची पावडर 1 चमचा आणि 1 चमचा सुंठ पावडर घालून घेतलेली आहे. जर खारीक पूड नसेल तर आपण जेव्हा सगळे पदार्थ भाजले त्यामध्ये 4 खारीक भाजून त्याची त्यासोबत पूड तयार करून घ्यायची आहे. यानंतर यामध्ये 2 चमचे साजूक तूप घालून यावरती 250 ग्रॅम खजूर जी आहे ती परतून घ्यायची आहे. साधारणतः 2 ते 3 मिनिट आपल्याला खजूर जी आहे ती परतून घ्यायची आहे. यामुळे मिक्सरमध्ये जेव्हा आपण खजूर टाकतो त्यावेळी खजूर जी आहे ती भांड्यामध्ये कमी प्रमाणात चिटकते आणि पटकन ती वाटली जाते. यासाठी आपल्याला खजूर जी आहे ती 2 ते 3 मिनिट या ठिकाणी परतून घ्यायची आहे. या ठिकाणी खजूर व्यवस्थित परतलेली आहे. आता ती आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायची आहे. तर या ठिकाणी आपली खजूर जी आहे तिची पेस्ट या ठिकाणी तयार झालेली आहे. खजूरऐवजी 1 वाटी गुळाचाही वापर या ठिकाणी आपण करू शकतो. तयार केलेल्या या पावडरमध्ये आपली खजूर जी आहे ती आपल्याला हाताने व्यवस्थित चोळून चोळून यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. सगळे पदार्थ जे आहेत ते पूर्णपणे एकजीव होऊस तर आपल्याला हे मिश्रण जे आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपली खजूर जी आहे ती सगळ्या पूडमध्ये व्यवस्थित मिक्स झालेली आहे. जर लाडू वळत नसतील तर यामध्ये 2 चमचे साजूक तूप घालून घ्यायचं आहे. शक्यतो याची गरज पडत नाही, कारण आपण खजूर आणि बाकीचे पदार्थ परतवताना तूप घातलेलं होतं. पण जर आवश्यकता वाटली तर या ठिकाणी 2 चमचे तूप घालून लाडू जे आहेत ते वळून घ्यायचे आहे. मुलांच्या बौद्धिक विकासासाठी, त्याचप्रमाणे प्रतिकार क्षमता वाढवण्यासाठी आणि शरीरातले विविध व्हिटॅमिन्सची कमतरता भरून काढण्यासाठी ह्या लाडूचा उपयोग होतो. मुलांना जर रोज 1 कप दूध आणि त्यासोबत एक लाडू जर दिला तर शरीरातली जी कमतरता आहे ती भरून निघण्यासाठी मदत होते. त्याचप्रमाणे स्त्रियांमध्ये असणाऱ्या ऊर्जेचा अभाव, सांधेदुखी, डोकेदुखी, कॅल्शियमची कमतरता, ॲनिमिया, व्हिटॅमिन्सची कमतरता याप्रमाणे आणखी काही जे आजार आहेत या सगळ्या आजारांवरती हा लाडू जो आहे तो रामबाण उपाय आहे. हे जे लाडू आहेत ते आपण साधारणतः महिनाभर स्टोअर करून ठेवू शकतो आणि अगदी कमी वेळात तयार होणारा हा लाडूचा प्रकार आहे.
आजची आपली रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात आपल्या नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.